आमचा प्रश्न एकच आहे की बा तिथून एक शेत आहे जवळच आहे, म्हणजे आणि त्याच्यात पंधराशे फूट आणखी एक दोन शेत आहे माझे सहा सहा एकराचे.
हम्म, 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 हम्म.
तर त्या वरच्या शेतामध्ये किती आपले Raingun चालू शकतात? एक थोडंसं कसं म्हणजे लावायची कसं, आता माझ्याकडे पी व्ही सी पाईपही आहे, स्प्रिंकलरचे दोन सेटही आहे.
बर बर बरोबर.
तर फुल प्रेशर असलं तर एका Raingun तुमचं क्षेत्रफळ किती होऊ शकेल? बद्दल एकच आहे की ते म्हणजे बॅलन्स, त्याचं बॅलन्स राहा. आमचे चिखल म्हणजे असं आहे, काळी जमीन आहे, भरपूर काळी आहे. तर मग तो म्हणजे आता आमच्याकडे होती अगोदर Raingun, कुठल्या ती ऑर्डिनरी सारखी होती, पण इतका त्रास होतो की आम्ही ते दुसऱ्या पाण्यातच फेकून द्यावं लागले, म्हणजे साईडला होऊन जाय तर काही पडतच जाय,
बर हा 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 स्प्रिंकलर सिंचन तुम्ही वापरतायत. स्प्रिंकलर सिंचनाचा सर्वात मोठा प्रॉब्लेम काय? आता हिच्यामध्ये सर्वात मोठी अडचण काय, मजूर भेटत नाही.
तो मोठा प्रॉब्लेम.
रात्री बेरात्री शेतात जावं लागतं. जिथे आपणच पाणी टाकलंय तिथे चिखल झालाय, त्या चिखलामुळे पाण्यामुळे तिथे साप विंचू आलेले आहेत आणि त्या सर्व परिस्थितीमध्ये आपल्या इथे शेतात घुसावं लागतं. प्रत्येकाची Motor वेगळी आहे, प्रत्येकाची मोटरची कॅपॅसिटी वेगळी आहे.
हो बरोबर.
असं होऊ शकतं की दोन शेतकरी आहे, दोघींची Motor सारखी आहे, दोघींनी सारख्या खोलीवर टाकली आहे, पण काय झालंय,
सहा एकर गहू पेरला होता, तीस हजार रुपये मजुरी त्याला दिली.
बरोबर
आपल्या माहिती करता त्याच्याकरता हा मी मनात लागलं, म्हटलं नाही हे आपल्याला योग्य आहे.
नाही नाही तर तुम्ही बिंदास घ्या. ही Raingun आहे, हा ही कोणत्याही साधारण मोटरवर चालते.
हो
आम्ही म्हणणार नाही की हिच्यासाठी तुम्ही वेगळी Motor लावा. तुमच्याकडे जो कुठला पाईपलाईन आहे तिच्यावर तुम्ही हिला फिट करू शकता. तेव्हा लांबची पाईपलाईन आली आहे किंवा चढ उतार आहे तर तुम्हाला भीती काय वाटेल की बाबा याच्यामुळे बॅक प्रेशर काही येईल का, पाईपलाईन फुटेल फाटेल काय होईल का?
हो चल
तर तुमचं कोणत्याही प्रकारचं पीक असो त्याला ही Raingun चालते. म्हणजे त्याच्यापेक्षा याच्यात कंट्रोल जास्ती आणि आठ ते नऊ हजार रुपयात याच्यापेक्षा सुंदर स्प्रिंकलर काय भेटेल अजून.
चालेल. सर, पूर्ण माहिती मिळाली आम्हाला. खरं आम्हाला महत्वाचं म्हणजे तुम्हाला भेटणं होतं.
नमस्कार.
नमस्कार, आम्ही मलकापूरहून आलो आहे सर.
बर बर
आता आम तुमच्या व्हिडिओवरून तर मी सर्व अभ्यास केला आहे, पण थोडंसं कसं आता म्हटलं प्रॅक्टिकली आलो जळगावला येऊन जाऊन बोलूनच घेऊ आता.
हा एकदम छान आहे उलट, म्हणजे एकदा आपण प्रॅक्टिकली बघितलं तर अजून आपला विश्वास पक्का होऊन जातो.
हां, तर माझी ट्यूबवेल आहे, ट्यूबवेल आहे सातशे फूट, तर त्यात त्यात पंधरा हॉर्स पॉवरची Motor टाकली आहे.
हम्म हम्म बर हा
पाणी भरपूर आहे, सहा साडेसहाशे फुटावर Motor टाकलेली आहे, त्याच्याही वरती पाणी आहे, म्हणजे पाणी अडीचशे फुटाहूनच आहे, पण Motor खाली टाकून दिली आहे.
हा बर बर बर
तर आमचा प्रश्न एकच आहे की बा तिथून एक शेत आहे जवळच आहे, म्हणजे आणि त्याच्यात पंधराशे फूट आणखी एक दोन शेत आहे माझे सहा सहा एकराचे.
हम्म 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 हम्म
तर त्या वरच्या शेतामध्ये किती आपले Raingun चालू शकतात? एक थोडंसं म्हणजे तिथे एक आणखी तुमच्या माहितीकरता बारा स्प्रिंकलर.
बर बर हे बघा साडे
ते नोझल आमचे चालतात तिथे फुल प्रेशरनं.
बरोबर बरोबर. आता हे बघा, साडेसात एच पीवर आम्ही बिंदास सांगतो की तीन Raingun आरामात चालतील.
पण ते विहिरीतले ना,
नाही नाही, Motor कोणती असो,
नाही नाही, आता कसं आहे हे यामधून खोलाईवरून तर पाणी तर थोडंसं कमी देईल नसते.
मी तेच सांगतोय की साधारणपणे तीन एच पीची Motor असेल तर एक Raingun चालते, पाच एच पीची असेल तर दोन Raingun चालतात, साडेसात एच पीची Raingun असेल तर तीन Raingun चालतात.
हां हां दोन चालतात. हां बरोबर.
बरोबर. हां, पण समजा प्रत्येकाची Motor वेगळी आहे, प्रत्येकाची मोटरची कॅपॅसिटी वेगळी आहे.
हां बरोबर.
असं होऊ शकतं की दोन शेतकरी आहे, दोघींची Motor सारखी आहे, दोघींनी सारख्या खोलीवर टाकली आहे, पण काय झालंय की यांची पाईपलाईन कुठेतरी लीक आहे, तर यांचं पाणी कमी होऊन जाईल.
लीक आहे. बरोबर.
बरोबर. मग हा वीक विषय लक्षात घेऊन आम्ही कधी पण शेतकऱ्याला काय सांगतो की बाबा तीन चालणार आहेत ना, तुम्ही दोन घ्या, आधी दोन चालवा, चेक करा, मग जर ओके असेल तर तिसरी मागवून घ्या तुम्ही.
दोन घेऊन. बरोबर. आणखी एखादी. बरोबर.
अजून काही प्रश्न?
नंतर बोलवल्या जाते.
हा
हा ते कसं म्हणजे लावायची कसं, आता माझ्याकडे पी व्ही सी पाईपही आहे, स्प्रिंकलरचे दोन सेटही आहे.
बरोबर,
पण तसं माझं मी तुमच्या याच्या बघितल्याप्रमाणे तुमचा जो लपेटा पाईप आहे म्हणजे वापरायला सोयीचा थोडासा.
लपेटा पाईप आहे. बरोबर. म्हणजे तो बनवलाच त्याच्यासाठी होता की काय होतं, स्प्रिंकलर सिंचन तुम्ही वापरतायत, स्प्रिंकलर सिंचनाचा सर्वात मोठा प्रॉब्लेम काय की त्याला उचल साचर करावी लागते, कारण ते स्प्रिंकलर एक पन्नास फुटाच्या पाणी गोलाकारमध्ये मारतं आणि मग त्याच्यानंतर ते झालं की त्याला उचलायचं आणि दुसरीकडे न्यायचं.
हां बरोबर. हां
आता हिच्यामध्ये सर्वात मोठी अडचण काय, मजूर भेटत नाही, रात्री बेरात्री शेतात जावं लागतं, जिथे आपणच पाणी टाकलंय तिथे चिखल झालाय, त्या चिखलामुळे पाण्यामुळे तिथे साप विंचू आलेले आहेत आणि त्या सर्व परिस्थितीमध्ये आपल्या इथे शेतात घुसावं लागतं.
तो मोठा प्रॉब्लेम.
म्हणून आम्ही Raingun घ्या म्हणतो लोकांना की साधे स्प्रिंकलर चालवतायत ना तेवढ्याच प्रेशरवर हे चालतं.
कधी म्हणजे कधी न करणारे कामं आता आपल्याला करणं पडून राहिले आहे. कारण की आता मी बघा मागे सहा एकर गहू पेरला होता, तीस हजार रुपये मजुरी त्याला दिली.
बरोबर.
आपल्या माहिती करता त्याच्याकरता हा मी मनात लागलं, म्हटलं नाही हे आपल्याला योग्य आहे.
नाही नाही तर तुम्ही बिंदास घ्या. आता हिच्यात कसं असतं, तुम्ही जो प्रश्न उपस्थित केला ना, तर मग काय आहे की तुम्ही पीव्हीसी पाईपला पण जोडलं किंवा फवाराच्या पाईपला जोडलं, पण मग त्याच्यापेक्षा जर लपेटा पाईपला जोडलं तर लपेटा पाईपची लांबी एकशे वीस फूट आहे, तर इथे जर तुमचा पॉईंट आहे, चेंबर काढून ठेवलंय तुम्ही, तर इथून पूर्ण एकशे वीस फुटाच्या गोलाकारमध्ये म्हणजे जवळपास ते तीन साडेतीन एकर एका रेनगनवर तुमचं कव्हर करू शकतात साध्या पद्धतीने.
हा हा चंबर काढून ठेवले. नाही पण आमचे हे मग आता सध्या आम्ही ते ठिबकच्या याच्यामुळे काढले होते.
बरोबर. अजून काही Raingun बद्दल प्रश्न?
Raingun बद्दल एकच आहे की ते म्हणजे बॅलन्स त्याचं बॅलन्स राहा. आमचे चिखल म्हणजे असं आहे, उ- काळी जमीन आहे, भरपूर काळी आहे. तर मग तो म्हणजे आता आमच्याकडे होती अगोदर Raingun, कुठल्या अशी ऑर्डिनरी सारखी होती, पण इतका त्रास होतो की आम्ही ते ए, दुसऱ्या पाण्यातच फेकून द्यावं लागले.
बर हा हा
म्हणजे साईडला होऊन जाय तर काही पडतच जाय, अं, म्हणजे
हा हा तर साहेबा हे बघा, आता इथे पण आम्ही Raingun लावली आहे, बरोबर. जास्तीत जास्त आम्ही काय केलंय माहिती आहे का, आता आमच्या इथे उचल साचर आहे, म्हणजे गाडी आली की ते उचलावं लागतं आणि मग ते कुठेतरी न्यावं लागतं.
हा इथे उचल सर.
म्हणून आम्ही काय केलंय माहिती आहे का, की एक आपलं आसारी घेतली आहे आणि ते ठोकून देतो, संपला विषय,
हम्म. हा हा तो एक तो एक महत्वाचा.
संपला विषय.
पण ते गाऱ्यात आता
अरे बघा, शेवटी काम करत असताना आता तुम्ही ट्रॅक्टर पण वापरत असाल तर कुठेतरी समजा तुम्हाला आता रोटाव्हेटर जोडायचंय तर कुठेतरी तुम्ही काय करता बाबा, आसारीचा ठोकठाक दगडाचा उपयोग करता.
ट्रॅक्टर
जुगाड शेतीमध्ये तर करावाच लागेल ना, करावाच लागेल.
करावंच लागते, करावंच लागते जुगाड त्याच्यामुळे.
म्हणजे ही व्हिडिओ जे पण शेतकरी बघतायत त्यांच्यासाठी पण हा एक विषय आहे की तुम्हालाही तुमच्या शेतीमध्ये जुगाड करावा लागतो का, मला कमेंटमध्ये सांगा.
शेती हा जुगाडच आहे, शेती हा जुगाड विषय आहे.
हे बघा, आधी मी Raingun बद्दल थोडी माहिती देऊन देतो, म्हणजे काही अजून तुमच्या मनात डाऊट असतील तर ते क्लिअर होतील किंवा काही डाऊट जे येणार नसतील ते येऊन जातील. तर हे बघा, ही Raingun आहे, हा ही कोणत्याही साधारण मोटरवर चालते.
बरोबर. हा
आम्ही म्हणणार नाही की हिच्यासाठी तुम्ही वेगळी Motor लावा, जी काही तुमची, कारण ते साहजिक प्रॅक्टिकल नाही ना.
बरोबर. हम्म.
तुमच्याकडे दोन एच पीची Motor आहे, तीन एच पीची Motor आहे, पाच एच पीची आहे, साडेसात आहे, इव्हन मोठ्या Motor आहे, पंधरा एच पी, वीस एच पी, पंचवीस एच पी, तिच्यावर तुम्ही हिचा उपयोग करा. तुमच्याकडे जो कुठला पाईपलाईन आहे तिच्यावर तुम्ही हिला फिट करू शकता.
हम्म.
त्याच्यासाठी लागणारं जो पण असेंब्ली आहे ते आम्ही सर्व देऊ. म्हणजे तुम्ही म्हटले की सर आम्हाला पीव्हीसी पाईपवर फिट करायची आहे, त्याचा जुगाड आम्ही देऊ. तुम्ही म्हटले आमच्याकडे स्प्रिंकलरचे पाईप आहे त्याच्यावर फिट करायची आहे, त्याचा जुगाड आम्ही देऊ. तुम्ही म्हटले की आम्हाला लपेटा पाईपवर फिट करायची आहे, त्याचा जुगाड आम्ही देऊ.
त्याचा पण जुगाड. हा.
तुम्ही म्हटले लोखंडाच्या पाईपवर फिट करायची आहे, त्याचा पण जुगाड आम्ही देऊ. त्याच्याबद्दल बेफिकीर राहा. आता हिच्यामध्ये काय आहे की समजा छोटी Motor आहे, बरोबर, तर तुमच्याकडे एक Raingun आरामात चालेल.
हम्म.
आणि मोठी Motor आहे तर तुम्हाला भीती काय वाटेल, किंवा लांबची पाईपलाईन आली आहे किंवा चढ उतार आहे तर तुम्हाला भीती काय वाटेल की बाबा याच्यामुळे बॅक प्रेशर काही येईल का, पाईपलाईन फुटेल फाटेल काय होईल का.
हो. चल.
तर याच्यावर उपाय असा आहे की एक प्रेशर रिलीज वॉल जर तुम्ही लावून दिला, म्हणजे प्रेशर कुकरमध्ये कसं असतं की प्रेशर वाढलं की शिटीवर येते, तसं तुमच्या पाईपलाईनमध्ये जर प्रेशर वाढलं तर तो पाणी बायपास करतो आणि तुमची पाईपलाईन फुटू देत नाही.
हम्म.
तर तो एक लावला की तुमचं प्रेशरचं टेन्शन मिटलं. आता ही Raingun आहे. आता ह्या रेनगनला कसं आहे की दोन ठिकाणावर पाणी निघायची सोय आहे, एक पाणी लांब जातं, एक पाणी जवळ जातं.
बरोबर. जवळ.
आता एकदम खालचा जो एरिया आहे हा सुका राहतो, तर तो ओला कसा होईल, तर याच्या समोर हे जे दोन विशिष्ट प्रकारचे डिझाईन केलेले स्क्रू दिले ना, तर हे स्क्रू काय करतात की तुमच्या पाण्याला टक्कर देतात आणि त्याच्यामुळे पाणी एक तर त्या डिझाईनला घरून फैलतं, म्हणजे एकाच जागी ढपकन पडत नाही, तर पूर्ण पडतं, बरोबर.
फाटतात पाणी. हा, ते फाटल्या जाते.
आणि त्याच्या समोर जे एकदम बिलकुल समोरासमोर टकरालं त्याचे छोटे छोटे कण होतील, ते खाली पडतील. तर कुठेही ड्राय पॅच राहत नाही. तुमचं कोणत्याही प्रकारचं पीक असो त्याला ही Raingun चालते. हिला तुम्ही पूर्ण आता बघा, आता ही एवढीच स्पीड आहे बघा, ठीक आहे. ही इकडे इकडे लॉक झाली, हा इकडे आली लॉक झाली, इकडे आली लॉक झाली, ही एवढीच फिरते.
लॉक
जर हे दोन जे नोझल आहे हे मी खाली केले तर ही गणमन गणमन पूर्ण गोलाकार सुद्धा फिरू शकते.
बा म्हणजे पूर्ण
तर याचा फायदा कधी होतो, समजा मध्यभागी वापरायची आहे, पूर्ण शेत कव्हर करायचं आहे तर गोलाकार फिरवा, शेताच्या एका कोपऱ्यावर लावायची आहे तर तुम्हाला मागच्या शेतात पाणी जाऊ द्यायचं नाही तर त्यावेळेस हिला लॉक करा, तर बिनधास्त.
लॉक करून घ्या.
आजपर्यंत एकही कंप्लेंट आली नाही, दोन वर्षाची गॅरंटी तिची.
आता आम्हाला फक्त न्यायचं वाहल कोणता चांगला राहील?
तो दोन इंची पी आर व्ही घेऊन जा ना. हा इथे लावलाय बघा, तिकडे एक लावलाय, हा इथे लावलाय एक, हा एक डेमो मध्ये लावलाय आम्ही इथे.
अच्छा, हा एक लावलाय.
हा हो, तोही आहे, तो न्यूमॅटिक आहे, तो म्हणजे याच्यापेक्षा जास्ती ॲक्युरेट.
काळाही वाहल दाखवला हा एक आता.
आधी याचं मी फंक्शन दाखवतो तुम्हाला.
हा हा
Motor चालू झाली, पाणी आलं, हा आता हे पाणी सरळ सरळ येऊन इथे बाहेर जात आहे, बरोबर.
हा बरोबर.
हा आता आपण काय करू, हा नॉन रिटर्न वाले म्हणजे हा पाणी सरळ येऊ देतोय.
हा हा बरोबर.
आता याचा पण डेमो मला घ्यायचा आहे. याला बंद कर, मी याला उघडतो, त्याला बंद कर, हा, आणि याला उघडतो. बघा आता काय होतंय, पाणी इथून पुढे जातंय पण सर्व सिस्टीम मध्ये बंद आहे, ठीक आहे. हा आता मी याला उघडतो आणि याला बंद करतो. आता बायपासवर जातो, कारण बायपास आहे तोपर्यंत प्रेशर वाढणार नाही इथे.
बरोबर बरोबर आहे. त्या पाणी तिकडे जाऊन राहिलं आहे.
हा आता काय होईल, नॉन रिटर्न पाणी जुनं पूर्व इकडे येऊ नाही देणार ना, तर तो उघडेल बघा. आता हे बघा,
अच्छा.
जसं प्रेशर वाढलं तसं तो उघडला.
तसा तो ओपन होतो.
हे तुमची पाईपलाईन आता हे बघा, ते बायपास आहे. आता बायपास म्हणजे काय की तुमचं पाणी परत आम्ही रिटर्न जाऊ देतोय. आता बायपास बंद कर, तो म्हणजे प्रेशर डाऊन येईल पाईपलाईन मध्ये, तर तो बंद होऊन जाईल. बघा हे बघा बंद झाला, कारण प्रेशर वाढत नाही पाईपलाईन मध्ये.
हा झालं. हम्म.
आता परत हळूहळू उघड, बंद कर हळूहळू. हा आता इथे जसं प्रेशर वाढेल तसं इथे हा चालू होईल. मग तुम्ही सांगा पाईपलाईन कशी फुटेल तुमची. हे बघा, ठीक आहे, कर बंद कर, ओपन कर. हा आता आता हा झाला मेकॅनिकल.
कुकरच्या हा
समजा तुम्हाला मेकॅनिकल पेक्षा अजून ॲक्युरसी पाहिजे की नाही बाबा एकदम पॉइंट टू पॉइंट आम्हाला काम करायचंय, तर हा न्यूमॅटिक आहे पी आर व्ही, म्हणजे त्याच्यापेक्षा याच्यात कंट्रोल जास्ती.
हा
हे बघा, प्रेशर वाढलं, त्याने लगेच पाणी बायपास केला.
हा.
आता आता मी बायपास उघडलं तर प्रेशर अजून राहू दे ना, बंद कर. हा, जसं बायपास बंद केलं पाणी वाढतं, तो ओपन करतो. हे बघा, मग पाईपलाईन फुटणारच नाही तुमची.
हा म्हणजे प्रेशर निघून जाईल त्यामुळे.
हा, प्रेशर निघून जाईल. तर हे जास्ती कंट्रोल आहे, उघडून घे. हिच्यात जास्ती कंट्रोल आहे, दोघी चालतील, पण हे अजून ॲक्युरेट होईल तुमचं काम,
हा, म्हणजे एक प्रश्नच नाही हा लावला मला.
प्रश्नच नाही. आता Raingun पण चालू करून दाखवून देतो या. मग तुम्ही ज्या जुन्या Raingun वापरायचा प्रयत्न केला होता तिच्यात आणि हिच्यात काय फरक दिसतोय?
हा, खूपच जमीन अस्मानचा आहे. आम्ही तर काढलं लगेच काढून फेकल्या त्या, पडलेल्या, अजूनही पडलेल्या, वापरलेल्या
हो ना, हो ना, पण तुम्ही वापरले आहे ना, तर मग काय काय म्हणजे आता जे शेतकरी हे व्हिडिओ बघताय त्यांच्यासाठी काही फरक?
नाही. आम्ही वापरलेल्या आहे ना, एवढं प्रेशर देत नव्हतं.
बरोबर. आणि पाण्याचा थेंब, हा हा हा,
ते होती मला ते दीड इंची होती आमची ती, आणि असं तुषार बारीक तुषार म्हणजे हे बारीक तुषार आहे.
अरे आता तू
आम्ही ज्या वेळेस ते पेरलो होतं गहू वगैरे, तर आमचे असे गहू कसे लेलत होते, खराब होत होते.
हा बरोबर बरोबर, हिच्याने काहीच नाही होणार.
हा, आता आम्हाला ते कव्हरच चालला.
आणि पाण्याचा ड्रॉपलेट पण छोटा आहे बघा, म्हणजे कांद्यासारख्या पिकाला सुद्धा मार बसणार नाही.
तर फुल प्रेशर असलं तर एका Raingun मध्ये तुमचं क्षेत्रफळ किती होऊ शकतं?
पवना एकर एका वेळेस, एक एकरच होतं ते, पण ते काय आपलं गोलाकार मध्ये ना, म्हणून आपण ते पवना एकर म्हणतो.
अच्छा, हा, पण आपण पाहून हा ते पॅच वगैरे पडेल नाही. हो.
असं काय कुठून आले आपण, काय नाव आपलं?
आम्ही मलकाव शंकर कोलते. हा, कोलते, मलकापूर.
शंकर कोलते, मलकापूर, प्रॉपर मलकापूर.
मलकापूर नाही, तिथून नरवेल एक खेडा आहे आपलं, एम I D C आहे ना, तिथूनच आत आमच्या खेड्यावर जावं लागते आम्हाला.
हा बरोबर बरोबर. अजून काही प्रश्न असेल ना बिनधास्त विचारा,
बिनधास्त आहे आम्हाला. आता आम्ही सध्या दोन दोन नेणार आहे आणि लागल्या तर आणखी दोन पडल्या तरीही बस चालेल.
म्हणजे मागवून घ्या, आम्ही मलकापूर पोच करून देऊ. आणि आठ ते नऊ हजार रुपयात याच्यापेक्षा सुंदर स्प्रिंकलर काय भेटेल अजून? तर चालेल सर, अजून काही प्रश्न का?
बस सर, पूर्ण माहिती मिळाली आम्हाला.
संपव व्हिडिओ.
खरं आम्हाला महत्वाचं म्हणजे तुम्हाला भेटणं होतं, बाकीचं सर्वच मिळ आहे.
जर तुम्ही ही व्हिडिओ बघत असाल आणि आतापर्यंत थांबले असाल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. इथे येणाऱ्या प्रत्येक शेतकऱ्याशी मी बोलायचा प्रयत्न याच्यासाठी करतो की त्यांच्या मनात काही प्रश्न असतील ना तर त्याचे उत्तर मला देता येतील, आणि हेच प्रश्न तुमच्या मनात होते तर तुम्हालाही तुमच्या प्रश्नाचं उत्तर भेटेल, की जेणेकरून सर्व शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहेत, जे टेक्नॉलॉजी ती त्यांना समजेल.
बरोबर.
तर यासोबतच ही व्हिडिओ संपवतो. तुम्हाला जर ही Raingun पाहिजे असेल तर पूर्ण महाराष्ट्रभर आम्ही उपलब्ध करून देतो. त्याच्यासाठी इथे एक नंबर मी दिला आहे. आमचे लोक सकाळी आठ ते संध्याकाळी सहा उपलब्ध असतात, तुम्ही त्यांना कॉल करू शकतात. त्यांच्याशी काही म्हणजे असं नाही की प्रॉडक्ट घ्यायचं आहे तरच कॉल करा, काही तुमच्या मनात डाऊट आहे तरी कॉल करा, ते तुमच्या प्रश्नाचं उत्तर नक्की देतील. आणि व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.